शहरातील कचरा संकलन करणाऱ्या मक्तेदाराने मनपाला मक्ता काढून घेण्याची विनंती केली आहे.
शहरातील कचरा संकलन करणाऱ्या मक्तेदाराने महापालिका आयुक्तांकडे लेखी निवेदन दिले. या निवेदनात त्यांनी महापालिकेचे गाऱ्हाणे मांडले आणि रद्द करण्याची विनंती केली. यावर महापालिकेने सुद्धा मागता रद्द करण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. महापालिका वेळेवर बिल अदा करत नाही, सुस्थितीच्या घंटागाडी देत नाही, घंटागाडी वारंवार बंद पडत आहेत. या सुविधा उपलब्ध करून दिल्या तरच जबाबदारी घेऊ, अन्यथा महापालिकेने मक्त्याची जबाबदारी काढून घ्यावी, असे वॉटर ग्रेस प्रोडक्ट्स कंपनीने महापालिकेला लेखी कळवले आहे. याविषयी अतिरिक्त आयुक्त रवी पवार म्हणाले की मक्तेदाराकडून पत्र मिळाले आहे. याबाबत महापालिका आयुक्त यांना कल्पना दिली आहे. मक्ता काढून घ्यायचा तसेच नवीन मक्ता कोणाला द्यायचा याबाबत आयुक्त ज्या प्रकारे सूचना करतील त्या प्रकारे पुढची प्रक्रिया राबवली जाईल. मात्र शहराच्या स्वच्छतेवर कशाही प्रकारे अडचण येणार नाही याची दक्षता घेऊ.